मंडळी, चार जूनला लोकसभेचा निकाल लागला आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीला कौल मिळाला. मात्र निकालाच्या दिवशी राज्यात दोन ठिकाणी अर्थात बीड लोकसभा आणि मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा या दोन जागांवरचा निकाल सर्वात शेवटी लागला. बीडमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे हे विजयी झाले, तर मुंबई उत्तर पश्चिम मधून shivsena eknath shinde यांच्या पक्षाचे उमेदवार ravindra waikar यांना विजयी घोषित करण्यात आलं. मात्र ravindra waikar यांच्या विजयावरचे आक्षेप आणि त्यातून निर्माण झालेला वाद काही थांबण्याचं चिन्ह दिसत नाही. रोज काही ना काही आक्षेप आणि वाद बाहेर येत असून खरं म्हणजे या मतमोजणीच्या वेळी सुरुवातीला shivsena uddhav thackeray पक्षाचे उमेदवार amol kirtikar हे आघाडीवर दिसले. मात्र शेवटच्या दोन फेऱ्यांमध्ये त्यांची आघाडी कमी झाली होती. शेवटच्या फेरीमध्ये केवळ एक मतांनी amol kirtikar यांना विजयी घोषित करण्यात आलं होतं. मात्र त्या निकालावर ravindra waikar यांनी आक्षेप घेतला होता आणि फेर मतमोजणी करण्यास सांगितलं होतं. आणि या फेर मतमोजणीत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ravindra waikar यांना अठ्ठेचाळीस मतांनी विजयी घोषित केलं. त्यामुळे अगोदर अमोल कीर्तीकरांना नंतर रवींद्र वायकरांना विजयी घोषित केल्यानंतर या निकालावर उलटसुलट चर्चा पाहायला मिळाल्या होत्या. ठाकरे गटाकडून या निकालाविरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार करण्यात आली होती. तसंच आपण या निर्णयाविरोधात कोर्टात जाणार असं uddhav thackeray म्हणाले होते. मात्र या वादानंतर पुन्हा एका नव्या वादाची त्यात भर पडली आहे आणि तो वाद म्हणजे मतमोजणीवेळी अर्थातच मतमोजणी केंद्रात ravindra waikar यांचे मेहुणे मंगेश पंडिलकर यांनी मोबाईल वापरल्याची माहिती आता मिळते आहे. आणि विशेष म्हणजे मतमोजणीवेळी ज्या मोबाईलवरून ईव्हीएम मशीन अनलॉक करण्यात आलं होतं तोच मोबाईल पंडिलकर यांनी वापरल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे हा धक्कादायक प्रकार असून हा आरोप poll portal operator Dinesh Gurav यांनी केला आहे. म्हणजे त्यांच्या म्हणण्यानुसार पंडिलकर यांनी मतमोजणी केंद्रात मोबाईल वापरला, त्याच मोबाईलवर ईव्हीएमच्या अनलॉकचा ओटीपी आला होता आणि या मोबाईल वापरामुळे ईव्हीएम मशीनमध्ये छेडछाड तर करण्यात आली आहे का या दृष्टीने तपास सुरू असून पंडिलकर यांनी वापरलेला मोबाईल फॉरेन्सिक लॅबला पोलिसांनी पाठवला असल्याचं वकील वृत्त आहे. मंडळी, मतदान केंद्रामध्ये मोबाईल वापरण्यासाठी बंदी असते आणि असं असतानाही हा मोबाईल आढळला कसा असे प्रश्न पोलिसांकडून उपस्थित होत असून त्यातूनच पोलिसांनी हा मोबाईल जप्त केला आहे. तसंच मोबाईलवर असणारे बोटांचे ठसे देखील घेतले जाणार आहेत. याशिवाय पंडिलकर यांचं त्या काळात कोणाशी बोलणं झालं का या संदर्भात देखील आता तपास पोलीस करणार आहेत. दरम्यान या प्रकरणात मंगेश पंडिलकर आणि दिनेश गुरव पोलिसांनी या दोघांनाही नोटीस बजावली असून चौकशीसाठी उपस्थित राहण्यासंदर्भात सांगण्यात आलं आहे असं वृत्त माध्यमांमध्ये आहे. ज्या दिवशी हा निकाल लागला त्या दिवशी अनेक नाट्यमय घडामोडी या मतदान केंद्राबाहेर घडल्या होत्या. मतमोजणी प्रत्यक्ष सुरू असताना सुरुवातीपासूनच amol kirtikar यांना आघाडी मिळत होती आणि कीर्तीकरांच्या कार्यकर्त्याकडून जल्लोष देखील करण्यात येत होता. खरं म्हणजे amol kirtikar हे मागच्या एक वर्षापासून या मतदारसंघात तयारी करत होते. त्यांचे वडील खासदार गजानन कीर्तीकर हे शिंदे गटात आहेत, तरीही अमोल कीर्तीकरांनी ठाकरे गटात प्रवेश लोकसभेची तयारी केली होती. तरच तर ravindra waikar यांनी लोकसभेच्या तोंडावर शिंदे यांच्या सेनेत प्रवेश केला होता. त्यांनी प्रवेश का केला की त्यांना प्रवेश करायला लावला याबद्दल त्यांनी आपली भूमिका मागे स्पष्ट केली होती.
मात्र लोकसभेच्या अगदी दहा ते बारा दिवस अगोदर हा प्रवेश झाल्यामुळे ravindra waikar हे पाहिजे तशी टक्कर देऊ शकणार नाहीत आणि हा सामना amol kirtikar एकतर्फी जिंकतील असं वाटत होतं आणि असं त्यांच्या कार्यकर्त्यांनाही वाटत होतं. मात्र मतमोजणीच्या चोवीसाव्या फेरीमध्ये दोन हजार चारशे चोवीस मतांची आघाडी असणारे कीर्तीकर पंचवीसाव्या फेरीमध्ये एक हजार पाचशे त्रेचाळीस इतक्या आघाडीवर आले. अर्थात त्यांची आघाडी पंचवीसाव्या फेरीत घटली होती आणि शेवटच्या अर्थात सव्वीसाव्या फेरीत कीर्तीकरांचं मताधिक्य हे सहाशे एक्क्याऐंशी इतकं राहिलं. त्यामुळे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अमोल कीर्तीकरांना इथून विजयी घोषित केलं. मात्र या निकालावर ravindra waikar यांनी आक्षेप घेतला आणि फेरमतमोजणीची मागणी केली. या फेरमतमोजणीत अमोल कीर्तीकरांना एका मतांची आघाडी मिळाली. amol kirtikar यांना चार लाख एक्कावन्न हजार पंचावन्न इतकी मतं मिळाली, तर ravindra waikar यांना चार लाख एक्कावन्न हजार चौऱ्याण्णव इतकी मतं मिळाली. त्यामुळे एक मतांनी amol kirtikar जिंकले असं गृहीत धरून कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. मात्र पुन्हा एकदा वायकरांनी या निकालावर आक्षेप घेतला आणि फेरमतमोजणीची मागणी केली. यानंतर मात्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तीन हजार एकशे तेरा बॅलेट मतांची पुन्हा एकदा मोजणी केली आणि या मोजणीत कीर्तीकरांना एक हजार पाचशे एक मतं मिळाली, तर ravindra वायकरांना एक हजार पाचशे पन्नास इतकी मतं मिळाली. त्यामुळे ravindra waikar अठ्ठेचाळीस मतांनी जिंकले अशी घोषणा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी केली. असा हा क्रम मतमोजणीच्या वेळी घडला होता. त्यामुळे असा हा सगळा प्रकार एकूणच निवडणूक अधिकाऱ्यांसाठी वाद निर्माण करणारा आणि कार्यकर्त्यांसाठी शंका घेणारा होता. म्हणूनच निकालापासून आजपर्यंत या निकालाबद्दल वेगवेगळ्या चर्चा माध्यमात आणि अगदी खाजगी पातळीवर होत आहेत. तिथून वेगवेगळे मतप्रवाह नेमकं का झाला असावं याबद्दल मोठी चर्चा होते आहे. यात काही गैर गैरप्रकार झाला असेल का, तो कोणी केला असेल का, अशाही चर्चा होत आहेत. मात्र या मोबाईल प्रकरणामुळे निवडणूक आयोगालाही या प्रकारची आता गंभीर दखल घ्यावी लागणार असून मंगेश पंडिलकर आणि दिनेश गुरव यांच्या चौकशीतून तसंच मोबाईलच्या तपासणीतून काही निष्पन्न होतं का, या मतमोजणीमध्ये ईव्हीएम मशीन हॅक करण्यात आल्या होत्या का, त्या दृष्टीने तपास निश्चितच होईल. मात्र अशा गोष्टी दिवसेंदिवस समोर येत असल्या कारणानं या मतमोजणीत संशयाला जागा आहे. त्यामुळे ठाकरे गटही आक्रमक होताना दिसत असून निवडणूक आयोग आता नेमकं काय ॲक्शन घेतं, या मतदारसंघातील निवडणूक पुन्हा घेतली जाते का की पुन्हा एकदा मतमोजणी केली जाईल, याबद्दल आपल्याला निश्चितच कळेल. मात्र या झालेल्या मोबाईल प्रकरणावरून नेमकं असं का झालं याबद्दलही माहिती आपल्यासमोर येते आहे आणि अनेक शंका उपस्थित होत आहेत. मंडळी, तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.